रितेश सरांनी ज्यावेळी गणपती म्हणजे फर्स्ट फॅमिली कॉल जो आम्हाला आला तेव्हा मला विचारले, काय वाटते कुणाचा फोन असेल, आई किंवा बायको?
दुसरं हां.
बाबा म्हणजे ते वाक्य वापरल्याशिवाय हाकच मारत नाही. खूप वर्षापूर्वीचं ज्याचं स्वप्न होतं असं म्हटल्यावर मला ते क्लिक झालं.
क्लिक झालं.
आई घातली मुलं 100% बाबा येणार आता आमचा.
शेगाव होता पण.
आणि मी म्हणजे असं वर बघितलो त्यावेळी आणि की वडिलांनी आपलं कौतुक करावं आणि त्या एका वाक्यावर जे म्हणजे बाबा एंट्री करायच्या अगोदर माझ्या डोळ्यातलं पाणी मे बी इथपर्यंत आलं होतं.
आई शपथ.
म्हणजे मी बाहेर आल्यानंतर तो सीन पण बघितला होता, एकदाच बघितला.
हां.
आणि त्यावेळी पण आमच्या वडिलांनी हेच सांगितलं की ट्रॉफी आपल्याला जिंकूनच यायचं आहे. मी वडिलांना तेव्हा पण हेच सांगितलं, ट्रॉफीबद्दल मला काय माहीत नाही, पण मला एक गोष्ट माहीत आहे, इथनं जेव्हा मी बाहेर पडेन त्यावेळी ह्या 16 सदस्यांचंच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचं प्रेम घेऊन बाहेर पडेन, एवढं नक्की तुम्हाला सांगतो.
हं. 100%. 100%.